खूप अर्जंट हा मेसेजवाला व्हिडिओ बनवत आहे. मला असं वाटतं की नऊ साडेनऊ वाजले असेल, पण मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला बघायला लागणार. ज्यांना पण बारा लाखाचे हे बंगल्यासारखे इंडिपेंडंट रो हाऊस खरंच खरेदी करायचे असेल तर त्या लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. प्लीज सोडू नका, खूप विनंतीने तुम्हाला बोलतो. उगीच फोन करून टाइमपास होणार आहे, कारण की इथं मी जे दे सांग सांगणार ना माहिती ती खूप गरजेची माहिती आणि खूप मायनस प्लस सगळं काही या घराबद्दल सांगणार. लोकेशन कुठलं आहे, हाय कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये, सगळं काही इकडे भेटणार, गार्डन बिर्डन, बस स्टॉप बिस्टॉप सगळं काही. पण माहिती कुठल्या प्रॉपर्टीची बोलतो मी ते तर बघणं गरजेचं आहे ना, कारण की बारा लाखामध्ये आपल्याला घर खरेदी करायचं आहे का नाही सांग सांगा तुम्ही. या पहिला बघा व्हिडिओ, नंतर या माहिती घ्या पहिला. ओके, तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख आज तुमच्यासाठी बंगल्यासारखे मोठे घर फक्त बारा लाखामध्ये आणलेले आहे. मंडळी, घरं येतात आपल्याकडे, एवढे डझन डझन भर प्रॉपर्ट्या मौजूद आहे की त्यांचे व्हिडिओ बनवायला बसले ना प्रत्येक मिनटा मिनटाला व्हिडिओ पडू शकतात, पण तेवढा वेळ पाहिजे ना. लोक येऊ राहिलेले, बघू राहिलेले, भरपूर अशा प्रॉपर्ट्या इथं या लोकेशनला, अहो वेगवेगळे लोकेशन आहे तिथं मौजूद आहे. एक रिक्वेस्ट करणार आहे की प्लीज हा जो व्हिडिओ आहे ना हे सोडायचं नाही. बारा लाखामध्ये बंगल्यासारखे एक इंडिपेंडंट घर तुमच्यासाठी इथंच भेटणार आहे. अजून एक सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला कुठल्या लोकेशनला आणि तुमचे काय बजेट आहे ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. कसं आम्हाला पण माहीत पाहिजे की तुम्हाला कुठल्या बजेटचे घर पाहिजे आणि नेमकं कुठल्या लोकेशनला पाहिजे आणि कॅश पाहिजे का बँक लोन पाहिजे, तर आरामशीर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात. म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की पुण्यामध्ये एकदम सिटीमध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये घरं पाहिजे, भले तो बजेट पंधरा लाखाचा किंवा चौदा लाखाचा किंवा बारा लाखाचा असू द्या. बरेचसे लोक फोन करतात, कॉल करतात की म्हणतात की आम्हाला या सिटीमध्ये पाहिजे. आणि जे लोक म्हणतात ना की वीस लाखाचा तीस लाखाचा बजेट आहे, तर असं वाटतं त्यांना की एक करोडवालं घर त्या तीस लाखामध्ये भेटलं पाहिजे. हे का बोलतो माहिती का? फोन येतात मला कंटिन्युअसली, ते लोक बोलतात आम्हाला कमीत कमी एक हजार स्क्वेअर फीटच्या प्लॉटवरती बांधलेले घर पाहिजे इंडिपेंडंट.
रो हाऊस सारखे मोठे घर पाहिजे त्या सिटी एरियामध्ये, बस स्टॉप आम्हाला जवळ पाहिजे, आमची फोर व्हीलर दारासमोर लागली पाहिजे, टू व्हीलर पण फोर व्हीलर लागली तर टू व्हीलर तर लागणारच ना. हा, अजून अजून काय काय असे लोक असतात ते बोलतात की आम्हाला अशा प्रॉपर्ट्या पाहिजे की त्याचं रेंट वसूल व्हायला पाहिजे. म्हणजे एवढा उशिरा मी आप व्हिडिओ अपलोड करत आहे, तुम्ही बोलणार की मेन मुद्दा विसरले तुम्ही, मला माहिती आहे मेन मुद्दा बोलणार, पण जे कॉल येऊ राहिले ना त्याच्याबद्दल मी चर्चा करतो इथं. मंडळी काय किती पण उशीर होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही, मी व्हिडिओ अपलोड करणारच म्हणजे करणार. मला असं असं वाटतं की नऊ सव्वा नऊ किंवा साडेनऊ होणार आहे हे व्हिडिओ अपलोड करत करत. तुम्हाला भेटलं तुम्ही आरामशीर बघायचं. या बारा लाखाच्या रो हाऊसबद्दल ते सांगतो मी. कसं आहे की लोक पहिला नीट माझे जे शब्द असतात ना ते ऐकत नाही राव. बोर्ड दिसला बारा लाखाचा, मोबाईल नंबर भेटलं तर डायरेक्ट कॉल करायचं. मंडळी तुमचा बजेट मला माहिती आहे, काय आहे माहिती आहे का मला, काय आहे नाही माहिती मला. लोकांच्या मनामधलं कोण सांगू शकतो का की त्यांचं हे बजेट असणार आहे? आपण एखाद्या मोबाईलच्या दुकानामध्ये गेलं तर तो मोबाईलवाला ओळखतो का ह्यांचा बजेट काय आहे, कसं काय? आणि मी पहिला का बोललं की मला माहिती आहे, कारण की लोक बारा पंधरा वीस लाखाच्या घरावरती जास्त बघत असतात ते व्हिडिओ, त्यामुळं मी स्टार्टिंगला बोललो की मला माहिती आहे. मंडळी हाय ना घरं, तसल्या प्रकारची घरं आहे, पण काय माहिती का नेमकं त्या ते बारा लाख असू द्या किंवा पंधरा असू द्या किंवा वीस असू द्या, त्यांचे प्लॉट साईज जे असतात ना, जमिनीचे साईज कमी असतात, हे लक्षामध्ये ठेवा. कुठं पार्किंग भेटती, कुठं पार्किंग भेटत नाही. अहो टू व्हीलरबद्दल बोलतो, फोर व्हीलर अजिबात भेटत नाही. पन्नास लाख पण तुम्ही दिले ना या सिटी एरियामध्ये, साठ लाख पण दिले ना की फोर व्हीलर पार्किंगवाले घर आम्हाला बघून द्या, जी आपण आतमध्ये गेटच्या आतमध्ये आपली गाडी लावू शकतो. नाही भेटणार बुवा ती, तो खूप महाग असणार आहे. तसंच बघायला गेलं आपल्याकडं टिंगरे नगरला तुमची दोन दोन फोर व्हीलर आतमध्ये लागू शकतात, कारण की दोन गुंठ्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी तो बंगला बनवलेला आहे. पण त्याची प्राइस पण बघा ना, रेट पण बघा ना काय आहे, दोन करोड रुपये ठेवलेले साहेबांनी. त्याची गव्हर्नमेंट व्हॅल्यू जी आहे ना नऊ एक कोटी नव्वद लाखाची.
ते जमत नसेल तर आपल्याकडं अजून आहे विकल्प तुमच्यासाठी. फक्त पंच्याहत्तर लाख द्यायचे, पण लोकेशन चेंज होणार आहे. लोकेशन जो आहे लवगावचा लोकेशन होणार आहे. पंच्याहत्तर लाखामध्ये तुमचं लोन पण पास होतो आणि इथं तुम्हाला फोर व्हीलर, टू व्हीलर, पण इथं तुम्हाला काय भेटतं माहिती आहे का? खाली एक वन बी एच के, वरती वन बी एच के, नाही नाही खाली एक वन बी एच के आणि बाजूबाजूला म्हणजे थर्ड फ्लोअरपर्यंत आहे. थर्ड फ्लोअर बोल, सेकंड फ्लोअर बोलले ना की टेरिस येणार आहे, थर्ड फ्लोअर नाही एकदम, म्हणजे तळ मजला, फर्स्ट मजला आणि टेरिसवाला तीन मजली, असे हे इंडिपेंडेंट रो हाऊससारखे घर बनवलेले. पण इकडे एक स्पेशल काय दिलं माहिती आहे का त्यांनी? सगळ्या वन बी एच केला सेपरेट सेपरेट किचन त्यांनी केलेले, ते खूप महत्त्वाचे आहे. हे घर लवगावला आहे, बेस्ट एकदम, खूप भारी आहे. आता ह्या प्रॉपर्टीचं बोलू का नको, बोलू का नको मी विचार करत होतो, पण मला राहावं लागलं नाही. मला माझं तोंड असं आहे की लगेच आलं मनामध्ये फटक करून बोलून टाकायचं आहे. आता तुम्हाला हे घर बघायला यायचं असेल ना लवगावचं, बजेटमध्ये कागदपत्र वगैरे, खरेदी खत वगैरे सगळं होणार आहे, लोन पण तुमचं पास होऊ शकतो, काही याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही. Lavgaon water park road, okay, लक्षामध्ये ठेवा. पंच्याहत्तर लाखामध्ये तीन मजलीचे घर, तीन वन बी एच के, हे लक्षामध्ये ठेवा. मला फोन करा तुम्ही, माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. खूप भारी घर आहे, संधी सोडू नका. राहिलं हे बारा लाखाचं, मला असं वाटतं की तुम्हाला कळालंच असेल की मी का बारा लाखाच्या बद्दल बोलतो, की तुम्हाला कळालं असेल. प्लॉटची साईज छोटी आहे जी, साधारणपणे एकशे चाळीस स्क्वेअर फीटचा असणार आहे. आता काय झालं तर माहिती आहे का, पुण्यामध्ये बरेचसे घरं जे आहे ना म्हाडाच्या स्कीमीमध्ये बांधले गेलेले, स्कीममधले घर आहे आणि ते लोकांना विकायचे. छोटी जागा होती, तिकडे स्कीम पास झाली आणि बांधले, तर त्याच्यातमधलं हे बारा लाखाचं घर आहे. खाली हॉ हॉलमध्ये जिना काढलेले, मग वरती त्यांनी हे, मी बघायला नाही गेलं, त्याचे फोटो वगैरे व्हिडिओ नाही घेतले, डायरेक्टली आपल्याकडे माणूस आलं, जे एजंट आहे ते आलं आणि त्यांनी डायरेक्टली सांगितलं असं असं हे घर आहे आणि हे या बजेटमध्ये विकायचं. आता तुम्हाला बघायला यायचं असलं तर तुम्ही येऊ शकता.
एरिया कुठला आहे? पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ हा एरिया. परत आता तुम्ही बोलणार दहा वेळा त्या एरियाचं, अहो बोललं ना मी तुम्हाला, लवगावचं पण दिलं, टिंगरेनगरचं पण दिलं, तुम्ही तो एरिया पण बघू शकतात. कॅम्पमध्ये पण आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये कॅम्पच्या प्रॉपर्टीबद्दल पण डिस्कस करू. आणि मी सतत कंटिन्यू सातत्याने वेगवेगळे लोकेशनचं बोलत असतो, वेगवेगळ्या प्रॉपर्ट्याबद्दल पण चर्चा करत असतो. तुम्हाला यायचं असलं या तुम्ही बघा एकदा डोळ्यांनी. भरपूर या नागपूर चाळच्या एरियामध्ये भरपूर प्रॉपर्ट्या अवेलेबल आहेत. काय हे नाही का, काही प्रॉब्लेम नाही, सगळे मिक्स लोक राहतात. बिंदास या तुम्ही बघा एकदा नजरेने. असं नाही की व्हिडिओज काढून दाखवा तुम्ही, फोटोज पाठवा, तर तसं नाही. हाय बारा लाखाचं पण आहे, पंधरा लाखाचं पण आहे, दहा लाखाचं पण आहे, सगळे काही घरं आहे अवेलेबल. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. व्हिडिओ कसं वाटलं, माहिती कशी वाटली सांगा आरामशीर. ओके, जय महाराष्ट्र, जय जय.